नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत काल झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर, पद कोणतं, शिपाई हमाल पेपर होता. Shift 1, 2, 3, 4 पूर्ण शिफ्टचे एकाच व्हिडिओमध्ये प्रश्न घेतलेले आहेत, यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी कोणी टेलिग्राम जॉईन नाही केलं त्यांनी टेलिग्राम जॉईन करा, तिथं तुम्हाला खूपच महत्त्वाची इन्फॉर्मेशन मिळेल. चला तर प्रश्नाकडे वळूया. प्रश्न पहिला, PV Sindhu ही डॅडॅस या खेळाशी संबंधित आहे. PV Sindhu ही डॅडॅस या खेळाशी संबंधित आहे. उत्तर आहे बॅडमिंटन. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणती पेशी अंगक आत्मघाती पेशवी म्हणून ओळखली जाते? प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणती पेशी अंगक आत्मघाती पिशवी म्हणून ओळखली जाते? उत्तर आहे लयकारिका. प्रश्न तिसरा, पाषाण याचा समानार्थी शब्द सांगा. प्रश्न तिसरा, पाषाण याचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो पत्थर, धोंडा, शिळा, शिला, खडक, ढेकूळ आणि पत्थर, उपल, गोटा, अशम. वरील तिन्ही उत्तर बरोबर आहेत. प्रश्न चौथा, हिरवे पालेभाज्यात कोणते जीवनसत्व असतात? प्रश्न चौथा, हिरव्या पालेभाज्यामध्ये कोणते जीवनसत्व असते? उत्तर आहे जीवनसत्व बी. प्रश्न पाचवा, लिंबात आढळणारे आम्ल कोणते आहे? प्रश्न पाचवा, लिंबामध्ये आढळणारे आम्ल कोणते आहे? उत्तर आहे सायट्रिक. प्रश्न सहावा, टिपू सुलतानने चंदनवर बंदी कधी घातली? प्रश्न सहावा, टिपू सुलतानने चंदनवर बंदी कधी घातली? उत्तर आहे 1785. प्रश्न सातवा, बिकट विरुद्धार्थी शब्द सांगा. बिकट विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. उत्तर आहे सोपे व सुलभ. प्रश्न आठवा, समकालीन शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. समकालीन शब्दाचा समानार्थी शब्द वरील सर्व, सोमेवरून, एकाच वेळी, विद्यमान वेळी. प्रश्न नववा, वज्रप्रहार युद्ध अभ्यास कोणता झाला आहे? प्रश्न नववा, वज्रप्रहार युद्ध अभ्यास कोणता झालेला आहे? उत्तर आहे भारत आणि अमेरिका. प्रश्न दहावा, द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेली प्रथम महिला कोण आहे? प्रश्न दहावा, द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेली प्रथम महिला कोण आहे? उत्तर आहे हंसा शर्मा.
प्रश्न 11, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? प्रश्न 11, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? उत्तर आहे आगम. प्रश्न 12, भारतातील केंद्राचा प्रमुख कोणता आहे? प्रश्न 12, भारतातील केंद्राचा प्रमुख कोण असतो? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न 13, बक्सार युद्ध केव्हा झाले? प्रश्न 13, बक्सार युद्ध केव्हा झाले? उत्तर आहे 1764. प्रश्न 14, ऋग्वेदाचा उपवेद खालीलपैकी कोणता आहे? प्रश्न 14, ऋग्वेदाचा उपवेद खालीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे आयुर्वेद. प्रश्न 15, टिप्पू सुलतानने कोणत्या वर्षी इलायची मसाले निर्यात बंद केली? प्रश्न 15, टिप्पू सुलतानने कोणत्या वर्षी इलायची मसाले निर्यात बंद केली? उत्तर आहे 1785. प्रश्न 16, पूर्व घाट कशाच्या दरम्यान आहे? प्रश्न 16, पूर्व घाट कशाच्या दरम्यान आहे? उत्तर आहे पूर्व कोकण पठार. प्रश्न 17, मुस्लिम लीगने स्वतंत्र राज्याची मागणी केव्हा केली? प्रश्न 17, मुस्लिम लीगने स्वतंत्र राज्याची मागणी केव्हा केली? उत्तर आहे 1930. प्रश्न 18, राष्ट्रीय बास्केटबॉल 2023 कुठे झाला? प्रश्न 18, राष्ट्रीय बास्केटबॉल 2023 कुठे? उत्तर आहे रजिनादगाव. प्रश्न 19, विदूषक प्रेक्षकांना हसवतो प्रयोग ओळखा. प्रश्न 19, विदूषक प्रेक्षकांना हसवतो प्रयोग ओळखायचा आहे. उत्तर आहे कर्तरी. प्रश्न 20वा, भारतातील सर्वात पश्चिम नदी कोणती आहे? प्रश्न 20वा, भारतातील सर्वात पश्चिम नदी कोणती आहे? उत्तर आहे सिंधू. प्रश्न 21, अरिष्ट समानार्थी शब्द ओळखा. अरिष्टचा समानार्थी शब्द आहे अपदा, आफत, इडापिडा, उत्पादन, बला, विद्य, विपत्ती, विपदा, संकट हे अरिष्टचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न 22, मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे 1909. प्रश्न 23, RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघची स्थापना केव्हा झाली? प्रश्न 23, RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे 1925. प्रश्न 24, मांजरा कोणत्या नदीची उपनदी आहे? प्रश्न 24, मांजरा कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर आहे गोदावरी.
प्रश्न 25, खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची उपनदी आहे? प्रश्न 25, खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची उपनदी आहे? उत्तर आहे यमुना. प्रश्न 26, सिराज उद्दौला बंगालचा गव्हर्नर कोण होता? प्रश्न 26, सिराज उद्दौला बंगालचा गव्हर्नर कोण होता? उत्तर आहे 1757. प्रश्न 27, वेदाचे एकूण प्रकार किती आहेत? प्रश्न 27, वेदाचे एकूण प्रकार किती आहेत? उत्तर आहे 4. प्रश्न 28, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार केव्हा सुरू झाला? प्रश्न 28, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार केव्हा सुरू झाला? उत्तर आहे 1992 ते 1993. प्रश्न 29, विधवा पुनर्विवाह कायदा डॅडॅस रोजी लागू केला. प्रश्न 29, विधवा पुनर्विवाह कायदा डॅडॅस रोजी लागू केला. उत्तर आहे 1856. प्रश्न 29, त्रिपिटक हा ग्रंथ कोणत्या धर्माचा आहे? प्रश्न 29, त्रिपिटक हा ग्रंथ कोणत्या धर्माचा आहे? उत्तर आहे बौद्ध. प्रश्न 30वा, PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो बॅडमिंटन. प्रश्न 31, नदी स्वच्छता अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? प्रश्न 31, नदी स्वच्छता अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? उत्तर आहे 1 ऑक्टोबर 2023. प्रश्न 32, उत्तर मैदानी प्रदेशातील आढळणारी मृदा कोणती? प्रश्न 32, उत्तर मैदानी प्रदेशात आढळणारी मृदा कोणती? वाळू मिश्रित. प्रश्न 33, खाण्याच्या सोड्याचे सूत्र कोणते? प्रश्न 33, खाण्याच्या सोड्याचे सूत्र कोणते आहे? उत्तर आहे NaHCO3. प्रश्न 34, लखनौ करार कोणत्या वर्षी झाला? प्रश्न 34, लखनौ करार कोणत्या वर्षी झाला? उत्तर आहे 1916. प्रश्न 35, भारतीय इतिहासाचे किती कालखंडात विभाजन केले? प्रश्न 35, भारतीय इतिहासाचे किती कालखंडात विभाजन केले? उत्तर आहे 3. प्रश्न 36, खालीलपैकी कोणता वेदाचा प्रकार नाही? प्रश्न 36, खालीलपैकी कोणता वेदाचा प्रकार नाही? उत्तर आहे अर्थवेद. प्रश्न 37, मी जंगल जामी योजना सुरू करणारे राज्य. प्रश्न 27, मो जंगल जामी योजना सुरू करणारे राज्य. त्याचं उत्तर आहे मित्रांनो ओडिसा. प्रश्न 38, सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न 38, सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न 39, राष्ट्रीय खेळ केव्हा सुरू करण्यात आला? प्रश्न 39, राष्ट्रीय खेळ केव्हा सुरू करण्यात आला? उत्तर आहे 1940. प्रश्न 40, प्रथम गव्हर्नर जनरल कोण होता? प्रश्न 40, प्रथम गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे वॉरन हेस्टिंग्स.
प्रश्न 41, समानतेचा अधिकार कोणत्या कलमात आहे? प्रश्न 41, समानतेचा अधिकार कोणत्या कलमेत आहे? उत्तर आहे 14. प्रश्न 42, स्वतंत्राचे हक्क कोणत्या कलमात आहे? प्रश्न 42, स्वातंत्र्याचे हक्क कोणत्या कलमात आहे? उत्तर आहे कलम 19 ते कलम 22. प्रश्न 45, ऋग्वेदामध्ये एकूण धडे किती आहेत? प्रश्न 43, ऋग्वेदामध्ये एकूण धडे किती आहेत? उत्तर आहे 10. प्रश्न 44, मराठ्याचे दिल्लीवर राज्य करण्याचे स्वप्न कोणत्या लढाईने भंगलं? प्रश्न 44, मराठीचे दिल्लीवर राज्य करणारे स्वप्न कोणत्या लढाईने भंगलं? त्याचं उत्तर आहे मित्रांनो पानिपत 3. प्रश्न 45, Durand cup dash dash. त्याचं उत्तर आहे मित्रांनो जगातील तिसरा सर्वात जुने. प्रश्न 46, उस्मानाबाद जिल्ह्याचे नामांतर करून कोणते नवीन नाव देण्यात आले? प्रश्न 46, उस्मानाबाद जिल्ह्याचे नामांतर करून कोणते नवीन नाव देण्यात आले? उत्तर आहे धाराशिव. प्रश्न 47, भारताच्या 16व्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्याबाबत आरोग्य विधान ओळखायचं आहे. त्याचं अयोग्य विधान ओळखायचं आहे, सॉरी हा. त्याचं उत्तर आहे मित्रांनो 4, 2015 ते 2011च्या दरम्यान तामिळनाडू राज्याचे राज्यपाल होत्या. प्रश्न 48, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न 49, खालील विधानापैकी सत्य विधान ओळखायचं आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो वरील सर्व विधान सत्य आहेत. एक विधान आहे. महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत प्रकल्प खोपोली असून तो रायगड जिल्ह्यात आहे, बरोबर आहे. तर दुसरा पर्यायाचं उत्तर आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोयना असून तो सातारा जिल्ह्यात आहे, हे पण सत्य आहे. प्रश्न तिसरा, भारतातील पहिले अणुविद्युत प्रकल्प तारापूर असून तो पालघर या जिल्ह्यात आहे, हे पण बरोबर आहे. त्याच्यासाठी याचं उत्तर आहे मित्रांनो वरील सर्व विधान सत्य आहेत. प्रश्न 50, खालील उदाहरणातून अपूर्ण वर्तमान काळ ओळखायचा आहे. प्रश्न 50, खालील उदाहरणातून अपूर्ण वर्तमान ओळखायचं आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो मी जात आहे. प्रश्न 51, डॅडॅस धोनी आऊट झाला. प्रश्न 51, डॅडॅस धोनी आऊट झाला. त्याचं उत्तर आहे मित्रांनो अरे. प्रश्न 52, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण सर्वाधिक असणारी मृदा. प्रश्न 52, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण सर्वाधिक असणारी मृदा. उत्तर आहे जांभी.
प्रश्न 53, खालीलपैकी कोणते वाक्य भूतकाळातील आहे? प्रश्न 53, खालीलपैकी कोणते वाक्य भूतकाळातील आहे? उत्तर आहे मी जेवण केले. प्रश्न 54, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. प्रश्न 54, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो कलम 54 राष्ट्रपतीची निवडणूक. प्रश्न 55, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिले 5 जिल्हे कोणते? प्रश्न 55, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिले 5 जिल्हे कोणते आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो नगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली हे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिले 5 जिल्हे आहेत. प्रश्न 56, आसामचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रश्न 56, आमचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे नरेंद्र जाधव. प्रश्न 57, डाडा समुद्रातून येणाऱ्या मान्सून वाऱ्याच्या बाष्पाचे प्रमाण अधिक असून हे वारे सह्याद्री पर्वतातील अडविले जाऊन त्यापासून सह्याद्रीचे प्रतिरोधन पर्जन्य पडतो. त्याचं उत्तर आहे मित्रांनो अरबी समुद्र. प्रश्न 58, राष्ट्रीय काँग्रेसचे ग्रामीण भव्य पहिली अधिवेशन स्थापनिक भारताच्या इतिहासात नोंदवलं गेले, ते खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले? त्याचं उत्तर आहे मित्रांनो फैजपूर, जळगाव. प्रश्न 59, कोल्हापूर हे शहर कोल्हापुरी चप्पलसाठी प्रसिद्ध आहे. या वाक्यातील कोल्हापूर चप्पल या शब्दाचे नाम ओळखायचे आहे. उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न 60वा, रक्ताचे पाणी करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ दिलेल्या पर्यायातून निवडा. प्रश्न 60, रक्ताचे पाणी करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ दिलेल्या पर्यायातून ओळखायचा आहे. उत्तर आहे जास्त मेहनत करणे. प्रश्न 61, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वरमध्ये होतो या वाक्यातील कृष्णा हा शब्द कोणत्या नामाच्या प्रकारात येतो ते दिलेल्या पर्यायातून ओळखायचा आहे. प्रश्न 61, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वरमध्ये होतो या वाक्यातील कृष्णा या शब्द कोणत्या नामाच्या प्रकारात येतो हे दिलेल्या पर्यायातून ओळखायचं आहे. उत्तर आहे विशेषण नाम. प्रश्न 62, डॅश डॅश ही गोदावरी नदीची उपनदी आहे. प्रश्न 62, डॅश डॅश ही गोदावरी नदीची उपनदी आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो इंद्रावती. प्रश्न 63, ड्युरंड चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न 63, ड्युरंड चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न 64, द्रौपदी मुर्मू भारताची राष्ट्रपती व स्वतः डॅडॅस. प्रश्न 64, द्रौपदी मुर्मू भारताची राष्ट्रपती व स्वतः डॅडॅस. त्याचं उत्तर आहे मित्रांनो राज्यपाल.
प्रश्न 65, कुष्ठरोगास कारणीभूत ठरणारा घटक कोणता आहे? प्रश्न 65, कुष्ठरोगास कारणीभूत ठरणारा घटक कोणता आहे? उत्तर आहे जीवाणू. प्रश्न 66, सन 2011च्या जनगणनेनुसार भारतीय निष्कर्षानुसार भारतातील कोणत्या राज्यात सर्वात प्रतिकूल स्त्री पुरुष प्रमाण आहे? उत्तर आहे हरियाणा. प्रश्न 67, प्रादेशिक ग्रामीण बँकची वर्षी करण्यात आली. प्रश्न 67, प्रादेशिक बँकची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? इथं प्रश्न चुकलेला आहे, तर मी प्रश्न वाचून दाखवतो तुम्हाला. प्रादेशिक ग्रामीण बँकची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो 1975. प्रश्न 68, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? प्रश्न 68, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपतींना. प्रश्न 69, दोन रेखावृत्तामधील विषुववृत्तावरील अंतर किती किमी असते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 111. मॅह्यू प्रकारच्या वनस्पतीच्या अरण्याचा जगातील सर्वात मोठा प्रदेश कोणता आहे? उत्तर आहे सुंदरबन. प्रश्न 71, महाराष्ट्राच्या वायव्येस खालीलपैकी कोणते राज्य आहे? प्रश्न 71, महाराष्ट्राच्या वायव्येस खालीलपैकी कोणते राज्य आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न 72, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणती पर्वतरांगा पसरलेली आहे? प्रश्न 72, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणती पर्वतरांग पसरलेली आहे? उत्तर आहे सातपुडा. प्रश्न 73, अलीकडील काही वर्षामध्ये केंद्रीय अर्थसंकल्प डॅडॅस रोजी सादर केला जातो. प्रश्न 73, अलीकडील काही वर्षामध्ये केंद्रीय अर्थसंकल्प डॅडॅस रोजी सादर केला जात आहे. उत्तर आहे 1 फेब्रुवारी. प्रश्न 74, महाराष्ट्राची उपराजधानी खालीलपैकी कोणती आहे? प्रश्न 74, महाराष्ट्राची उपराजधानी खालीलपैकी कोणती आहे? उत्तर आहे नागपूर. प्रश्न 75, गणपतीपुळे हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न 75, गणपतीपुळे हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न 76, उजनी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? प्रश्न 76, उजनी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? उत्तर आहे भीमा. प्रश्न 77, व्हिनेगरमध्ये कोणते आम्ल असते? प्रश्न 77, व्हिनेगरमध्ये कोणते आम्ल असते? उत्तर आहे ॲसिटिक आम्ल. प्रश्न 78, तंबाखूमध्ये असणारा विषारी पदार्थ कोणता? प्रश्न 78, तंबाखूमध्ये असणारा विषारी पदार्थ कोणता आहे? उत्तर आहे निकोटीन.
प्रश्न 79, ऑस्ट्रेलियातील संशोधकांनी शोधलेली सर्वात जास्त वेगाने वाढणारी गव्हाची प्रजाती कोणती? प्रश्न 79, ऑस्ट्रेलियातील संशोधकांनी शोधलेली सर्वात जास्त वेगाने वाढणारी गव्याची प्रजाती कोणती आहे? उत्तर आहे DS Faraday. भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? प्रश्न 80, भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न 81, उपग्रह प्रक्षेपक यांची गती न्यूटनच्या डॅश नियमावर आधारित असते. उत्तर आहे तिसऱ्या. प्रश्न 82, भारतात माहितीचा अधिकार कायदा केव्हा अस्तित्वात आला? प्रश्न 82, भारतात माहितीचा अधिकार कायदा केव्हा अस्तित्वात आला? उत्तर आहे 2005. प्रश्न 83, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय आहे? प्रश्न 83, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय आहे? उत्तर आहे नागपूर. प्रश्न 84, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? प्रश्न 84, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न 85, नागपूर येथील विद्यापीठाला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आलेले आहे? प्रश्न 85, नागपूर येथील विद्यापीठाला खालीलपैकी कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. प्रश्न 86, महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? प्रश्न 86, महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न 87, महाराष्ट्रातील गहू उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा कोणता? प्रश्न 87, महाराष्ट्रातील गहू उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे नाशिक. प्रश्न 88, महाराष्ट्रात स्वतंत्र महिला विद्यापीठ सर्वप्रथम कोणी स्थापन केले? प्रश्न 88, महाराष्ट्रात स्वतंत्र महिला विद्यापीठ सर्वप्रथम कोणी स्थापन केले? उत्तर आहे महर्षी धोंडोबा केशव कर्वे. प्रश्न 89, पुढीलपैकी डॅडस हा शब्द परभाषी आहे. प्रश्न 89, पुढीलपैकी डॅडस हा शब्द परभाषी आहे. उत्तर आहे चाबूक. प्रश्न 90, जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? प्रश्न 90, जहाल या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द कोणता आहे? उत्तर आहे मवाळ.
प्रश्न 91, महान या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. प्रश्न 91, महान या शब्दाचा समानार्थी शब्द निवडायचा आहे. उत्तर आहे मोठा. प्रश्न 92, खालील शब्दापैकी शुद्ध शब्द ओळखा. प्रश्न 92, खालील शब्दापैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. उत्तर आहे आगंतुक. प्रश्न 93, आडकाठी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रश्न 93, आडकाठी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे मोकळीक. प्रश्न 94, खालील वाक्यप्रचाराचा सॉरी प्रश्न 94, खालील वाक्यप्रकार ओळखायचा आहे. केवढी उंच इमारत ही डॅश डॅश. त्याचं उत्तर आहे मित्रांनो उद्गारार्थी. प्रश्न 95, अंटार्क्टिका खंडातील एकमेव जागृत ज्वालामुखीचे नाव काय आहे? उत्तर आहे एम्बुस शिखर. प्रश्न 96, नाईल नदीचे उगमस्थान कोणते? प्रश्न 96, नाईल नदीचे उगमस्थान कोणते आहे? उत्तर आहे व्हिक्टोरिया लेक, आफ्रिकामध्ये आहे ते. प्रश्न 97, हिंदी महासागरातील सर्वात मोठे बंदर कोणते? प्रश्न 97, हिंदी महासागरातील सर्वात मोठे बंदर कोणते? उत्तर आहे बॅनिनियो. प्रश्न 98, शूर पश्चिमी वारे असे कोणत्या वाऱ्यांना म्हणतात? प्रश्न 98, सूर पश्चिमी वारे असे कोणत्या वाऱ्यांना म्हणतात? उत्तर आहे प्रतिव्यापारी वारे. प्रश्न 99, युरोप खंडाचे कॉकपिट असे कोणत्या देशाला म्हटले जाते? प्रश्न 99, युरोप खंडाचे कॉफीपीठ असे कोणत्या देशाला म्हटले जाते? उत्तर आहे बेल्जियम. प्रश्न 100, तडवाई अभयारण्य कोठे स्थित आहे? प्रश्न 100, तडवाई अभयारण्य कोठे स्थित आहे? उत्तर आहे वारंगल, तेलंगणामध्ये आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्याने कोणी टेलिग्राम जॉईन नाही केले त्याने टेलिग्राम जॉईन करून घ्यावे.